नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं Recipe House मध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे ओल्या नारळाची चटणी, जी आपण इडली, डोसा किंवा आप्पे याबरोबर खाऊ शकतो. तर झटपट आणि खूप सोपी अशी रेसिपी मी दाखवली आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरू करूया रेसिपीला. इथे मी मिक्सरचा जार घेतला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी ओला नारळ जो आहे तो बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर अर्धी वाटीला पण कमी आहेत हे भाजलेले शेंगदाणे आणि त्याची टरफल जे आहेत ते मी काढून घेतले. आणि त्यानंतर इथे तेवढ्याच प्रमाणात मी ही फुटाण्याची डाळ जी आहे ती घेतली आहे. 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मोठ्या आहेत त्यामुळे मी 2च घेतल्यात. त्यानंतर इथे मी घेतलंय थोडंसं अद्रक, 4 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ. त्यानंतर टाकते थोडीशी कोथिंबीर, ही ताजी आहे आणि कोवळी कोथिंबीर आहे. आणि शेवटी टाकते 2 चमचा साखर. साखरेने ह्या ज्या चटणीला टेस्ट आहे ती खूप छान टेस्ट येते, त्यामुळं साखर नक्की टाकायची आहे. आणि आता हे सर्व आपण पाणी टाकून याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतलंय. आता आपण याला तडका देऊया. आता ही चटणी अगोदर मी एका पातेल्यामध्ये ओतून घेते. आता या चटणीमध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता चटणीला तडका देण्यासाठी इथे मी पळीमध्ये तेल घेतलंय. आता हे तेल गरम होतंय. तेल गरम झालंय. आता त्यामध्ये टाकते 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्यानंतर गॅस बंद करते आणि त्यामध्ये टाकायचे कढीपत्त्याची पानं. तर इथे आपली फोडणी तयार झाली आहे. आता ही फोडणी आपण ज्या पातेल्यामध्ये चटणी ओतली त्यामध्ये टाकून देऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आपली ओल्या नारळाची चटणी तयार झाली आहे. या चटणीला खूप जास्त वेळ लागत नाही आणि आपण जी फुटाण्याची डाळ घातली त्यामुळं ह्या चटणीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळं फुटाण्याची डाळ ही नक्की घालायची आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.